कधी काळी गुजरातच्या गल्लीत एक चव आपल्या महाराष्ट्राच्या मातीत येऊन रुजली. आता ही दाबेली आहे आपल्या तिखट गोड भाषेत, आपल्या घरगुती चवीने सजलेली. Pangat सादर करतो झणझणीत गोष्ट कच्चे दाबेलीची. कच्ची दाबेलीसाठी लागणारे साहित्य: दाबेली मसाला, हो तो बाजारातून घेतला, पण त्यातील झणझणीत चव ती आपल्या हातात तयार होणाऱ्या प्रत्येक घासात मिसळते. भाजलेले शेंगदाणे, खुसखुशीत आणि खमंग दाबेलीमध्ये त्याचा आवाजही लागतो आणि स्वादही. साजूक तूप, एक चमचा तूप, पण चवेला भरपूर ऊब देणारा. कांदा बारीक चिरलेला, थोडा झणझणीत, थोडा कुरकुरीत. तर आपण कढईमध्ये प्रथम तेल आणि त्यानंतर कच्ची दाबेली मसाला आणि लाल मिर्च पावडर टाकून घेतली. मॅश केलेला बटाटा घेतला आणि तो कढईत मिक्स केला व मध्यम गॅसवर चांगला परतून घेतला. एक घास आणि चव आली आठवणीची. ही होती आपल्या पंक्तीची खास कच्ची दाबेली.